AKASHVANI MUMBAI केंद्र सहर्ष सादर करीत आहे सुप्रसिद्ध साहित्यिक Va Pu Kale यांच्या कथांचं अभिनाट्य वाचन. आज आपण ऐकणार आहोत Va Pu Kale लिखित Zhindu या कथेचं अभिनाट्य वाचन.
जी गोष्ट केल्याबद्दल पश्चात्ताप होत नाही अशी कोणती गोष्ट आहे? परमार्थाकडे गेलेला माणूस पटकन सांगेल नामजप. पैशाच्या मागे लागलेला माणूस सांगेल ओव्हरटाईम. हे दोन्ही शब्द माझ्या तोंडून येणार नाहीत. एकच गोष्ट अशी आहे की मला ती केल्याबद्दल अजून पश्चात्ताप झालेला नाही, आणि ती म्हणजे दांडी मारणे. आजची दांडी मोजली तर ती चारशे तेरावी दांडी होईल. अर्थात ही गेल्या वीस वर्षांच्या नोकरीतील साधना आहे. आजची दांडी मात्र माझ्या अंगी लागणार नाही अशीच चिन्ह दिसत होती. सकाळपासून दार उघडण्याचं काम किती वेळा करायचं? बेल वाजली की हातातलं काम टाकून धावायचं म्हणजे काय? हं? आता मी कामात नव्हतो म्हणून हातातलं काय टाकायचं हा प्रश्न मला नव्हताच, पण पलंगावर लोळता लोळता डोळ्यांच्या उंबऱ्याशी थांबलेली डुलकी लोटायची आणि दार उघडायचं म्हणजे. पुन्हा बेल वाजली. काहीशा रागानेच उठलो. दार उघडलं तर समोर एक कुणीतरी. अवाढव्य वाढलेल्या आणि डोळ्यांवर आलेल्या केसांमुळे त्याचे डोळे मला दिसलेच नाहीत. त्याने मला कसं पाहिलं कुणास ठाऊक.
Zhindu आहे का?
हा Zhindu? इथे Zhindu बिंटू कुणी नाही.
वा, असं कसं होईल?
इथे Zhindu नाही.
तरी त्याला सांगा मला लगेच भेट.
ए, ए एक मिनिट एक मिनिट. मला म्हणजे कुणाला?
सू,
काय सू? कोण?
ते त्याला माहिती आहे.
मग ते मलाही समजायला हवं. मी कोण आहे माहिती आहे?
शुअरली झिंडूचं डॅडी.
कोण? एक मला डॅडी म्हटलेलं आवडत नाही. मी जरा दरडावल्यावर त्या व्यक्तीने मानेला हिसडा दिला. डोळ्यांवरचे केस मागे गेले आणि मग मला कळलं त्या केसांच्या आत गॉगलही होता.
ते मला माहित आहे, Zhindu सांगत होता.
काय?
डॅडी हे नाव रुबाबदार बापांसाठी असतं. आमच्या बापाचं पोट सुटलंय आणि डोक्याला टक्कल.
मी मध्येच दार लावलं. हे ऐकायला मी दांडी मारली होती काय? चिरंजीवांना सुनावतोच आज. तेवढ्यात बाईसाहेब बाहेर आल्या.
कोण होतो?
माहीत नाही.
तुम्ही नाव का नाही विचारलं?
नाही विचारलं.
अहो पण का?
त्या व्यक्तीचा अवतार पाहून विचारावं असं वाटलं नाही.
बरं, काय काम होतं?
झिंटूला सांगा सूला भेट.
सू कोण लगेच विचारायचं ना?
विचारलं.
मग?
मग काय मग? माझी क्रॉस घेऊ नकोस हा.
हं.
स्वतः दार उघडायला का नाही आलीस?
तुम्ही घरात आहात ना म्हणून.
मी दार उघडण्यासाठी दांडी मारले.
समजलं आता रोज माझं काय होत असेल ते? सारख्या अभयच्या मैत्रिणी कोसळत असतात.
मला मला तू एकदा ना नावं दे सगळ्यांची आणि त्यांच्या घरचे पत्ते सुद्धा दे.
हं.
सगळ्या पालकांना पत्रच टाकतो.
पत्र? पत्रक म्हणा पत्रक.
काय काय सांगतेस काय?
अहो सू नावाच्याच पाच मैत्रिणी आहेत अभयच्या. सुचेता, सुजाता, सुलोचना, सुमन, सुमित्रा. आता कोणती आली होती यातली?
अरे बापरे. कपाळावर हात मारून घेत मी विचारलं, ती मुलगी होती?
मग अभयकडे मुलगा कशाला येईल?
हा, मी सुन्न झालो. तर बाईसाहेब तावा तावाने म्हणाल्या,
तुमचं ना मुलाकडे अजिबात लक्ष नाही.
मी आता ऑफिस बंद करून त्याच्या मागे फिरत राहतो.
फिरायला कशाला हवं? धाक हवा.
हम्म, धाक हवा. धाक हवा म्हणजे नक्की काय हवं?
जे तुमच्यात नाही ना तेच हवंय, समजलं?
मी आणखीन काही बोलणार तोच दार वाजलं. अभयने लॅचकीने दरवाजा उघडल्याचं आम्ही ओळखलं आणि गप्प बसलो.
माझ्याकडे कुणी आलं होतं?
म्हणजे एखादी पोरगीच ना?
तसं नाही हो डॅडी. नाही म्हणजे मला फार कंटाळा आला ना, म्हणजे चेंज म्हणून मी मित्रांना पण आणतो.
अभय, मी ओरडल्यावर तो आईकडे वळला.
ए मम्मी, कुणी आलं होतं?
हम्म. सू.
कोणती सू?
त्यांना विचार.
डॅडी, कोणती सू?
पत्ता लागला नाही.
म्हणजे काय?
म्हणजे तिचे डोळे सुद्धा मला दिसले नाहीत. हे हे एवढे केस.
हे हे हात तिच्या. अरे पटकन दोन्ही हातांनी ते असे बाजूला करायचे.
काय? मी किंचाळलो तर अभय निर्विकारपणे म्हणाला,
ओ सू तशीच आहे. त्याचं काय माहितीये, ती मुद्दामच केस तसे ठेवते. आम्ही मग ते असे मागे करतो.
हा हा आम्ही म्हणजे
म्हणजे समोर जो असेल तो. कधी कधी मी, कधी कधी शिंगट्या, तर कधी कोक्या.
कोक्या?
हो कोक्या म्हणजे किरण, किरण हो.
अरे मग किरण नाव वाईट आहे का?
ते सोडा ना, सू काय म्हणाली?
तेवढ्यात पुन्हा बेल वाजली. अभय धावला, मी मागेच राहिलो. दार उघडल्याबरोबर शंटिंगचं इंजिन असं केव्हा केव्हा कारण नसताना किंचाळतं तसा आवाज आला.
Zhindu आलास?
हो आत्ता चालू. ए येडी, तू इथे बसली का नाहीस?
अरे माझी अगदी भेंडी करून टाकलीस रे.
कुणी?
तुझ्या डॅडींनी काय लाज आणली रे त्यांनी.
मी हाताच्या मुठी आवळल्या. बाईसाहेबांनी मला आवरला. पुन्हा त्यांचा संवाद सुरू झाला.
ए एक मिनिट हा, एक मिनिट. लाज आणली म्हणजे नक्की काय केलं?
अरे अंगात शर्ट नसतानाच दार उघडलं त्यांनी. पायजम्याची नाडी लोंबत होती, ती सुद्धा त्यांनी खोचली नाही.
डॅडी म्हणजे ना.
हे Zhindu Zhindu, you should never call him daddy. हा
अच्छा मग काय म्हणू?
तात्या म्हण तात्या.
मी रागारागाने बाहेर येणार तो पुन्हा बेल. दार उघडलं गेलं आणि चार पाच आवाज कानावर आले.
Zhindu काय म्हणतो?
हाय आईला कडक.
बाईसाहेबांनी मला आत खेचून नेलं आणि ती म्हणाली,
आता त्यांच्या नुसत्या गप्पा ऐका.
तोपर्यंत त्या सुरूच झाल्या होत्या. मी बाहेरच्या खोलीत जायला निघालो.
कुठं निघालात?
कुठे निघालात काय, एकदम तिथे जातो आणि त्यांच्याच भाषेत सांगायचं झालं तर तर त्यांच्या गप्पांचा पचका करतो.
हम्म हम्म आणि नंतर त्यांनी केलेले कॉमेंट ऐकत बसावं लागेल.
फायर करीन एकेकाला.
मुळीच गरज नाही, मुलं उगीच बोलत नाहीत तुम्हाला.
आमच्या बाईसाहेबांचं हे नेहमीचंच धोरण. मी मुलांच्या विरुद्ध बोललो की तिने मुलांची बाजू घेतलीच पाहिजे. मग मी चिडलो, उगीच काय, हा उगीच काय.
ओरडू नका, लेंग्याची नाडी आत्ताही लोंबती.
तेवढ्यात बाहेर त्या पोरांनी टाळ्या दिल्या आणि पुन्हा शंटिंगचं इंजिन कोकललं. मी दाराजवळ लपून राहिलो. शब्दन शब्द ऐकू येऊ लागला.
<laughs> हॅलो, बरं का कोक्या, मी परवाना सगळ्यांचा पचकाच केला.
काय केलंस?
अरे जपानी पद्धतीनं शिवलेला माझा चायनीज ड्रेस घालून मी पार्टीला गेले.
सू म्हणाली,
बरं मग?
तो फ्रॉक सगळा बटनांनी शिवलेला होता. मग मी चॅलेंज दिला, ह्यातली दाखवायची बटणं कुठली आणि सोडायची कोणती हे ओळखून दाखवा.
आईला सॉलिड आयडिया आहे.
बघ ना, अरे पंचवीस रुपयांची पैज लावली, पण सगळ्यांची भेंडीच करून टाकली. मग टोणग्या काय म्हणतो माहितीये, लांबून काय कळणार. मी तर त्याची दांडीच गुल केली. मी सांगितलं, चल हात लावून बघ.
आईला ग्रेट.
हात लावून शोध म्हटल्यावर सगळ्यांनी लाजच आणली. अरे सगळे शोधायला लागले.
मार्वलस
हम्म, आमचा वंशाचा दिवा फडफडला.
आईला पुढे
मग काय, सगळ्यांचाच पचका.
कसं काय?
अरे सोडायची बटनच नव्हती फ्रॉकला. <laughs> सूम मध्ये एकेकाला घुमवला. प्रत्येकाकडून मग वीस पंचवीस घेतले. फ्रॉकला झीप होती. सव्वाशे रुपये मिळाले.
किती?
एकशे पंचवीस.
Then you have to celebrate.
कंडा आयडिया. चल चल साले पिक्चर काढ चल.
Sholay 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 Sholay.
कुणीतरी जाहिरातीसारखं किंचाळलं.
चला ना आत्ताचाच शो बघूया चल.
ए कोक्या साला, तू किती वेळ बघणार आहे हा cinema?
S H O L A Y. सहा वेळा बघणार मी कमीत कमी.
तू अगदी गवार आहेस हा.
ए सू, that is nothing. अगं स्पेलिंगच्या संख्येप्रमाणे त्याने चिराग कहा रोशनी कहा तेवीस वेळा पाहिलाय.
<laughs> अरे उगीच तुला आम्ही कोक्या म्हणत नाही, समोर चित्र दिसलं की झालं. साला तू म्हणजे ना कोक्या म्हणजे फक्त कोक्या.
<laughs> आईला मग मग माझे डॅडी मगाशी.
Zhindu प्लीज, डॅडी म्हणायचं नाही हा, तात्या.
ऑल राईट, तात्या तर तात्या.
हम्म.
काय तडतडले म्हणजे.
का तडतडले का?
अरे ऐक ना, मला म्हणाले कसे माहितीये, कोक्या काय किरण नाव वाईट आहे काय.
ए you are just wasting time. हा शोलेचं काय?
चला
ए चला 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 लवकर.
हा चला चला.
चल लवकर चल.
आमची परवानगी गृहीत धरून Zhindu म्हणाला,
मम्मी, मी जाऊन येतो ग, वाट पाहू नका, बाहेरच जेवू आम्ही.
हम्म. बर. हम्म.
तुला कापायची आहे आज.
हां.
सगळे गेले, घर शांत झालं. मला आधी पाणी आण,
हम्म. आणते.
फ्रीजमधल्या सगळ्या बाटल्या आण, ह्यातली एक पितो आणि बाकीच्या सगळ्या डोक्यावर ओतून घेतो.
कशाला? हां.
एक बाटली खरोखरच मी संपवली आणि मग मात्र एकदम गंभीर झालो, अस्वस्थ झालो. खरोखरच ह्या मुलांचं काय होणार ह्या विचाराने माझी घालमेल व्हायला लागली. माझा एकूण नूर पाहून ती पण गंभीर झाली. त्यानंतरच्या रविवारी सकाळीच मी बाहेर पडलो. बस स्टॉपकडे जात असताना समोरून येणाऱ्या एका मुलीने माझं लक्ष वेधून घेतलं. अठरा एकोणीस वर्षांची असावी. बोलके डोळे, चपळ चालणं, हसतमुख चेहरा, बांधा तर असा की पाटणकरांच्या शायरीतली एक ओळ पटकन आठवली. चालता नागिन वाटे, आता उभ्याने चालते. तिने नमस्कार केला. मग मात्र मी विचारात पडलो. ती हसली. मग मी थांबलो. माझ्या चेहऱ्यावरचे भाव पाहून ती म्हणाली.
अं, तुम्ही अभयचे वडील ना?
अनवधानाने मी म्हणालो, नाही मी Zhindu.
तुम्ही पण त्याला झिंटूच म्हणता?
नाही नाही नाही. मग मी सावरत म्हणालो, खरं सांगू, अभयचे मित्र आणि मैत्रिणी, आणि त्याहीपेक्षा खरं बोलायचं म्हणजे इष्ट मित्र आणि अनिष्ट मैत्रिणी. ती छान हसली. मला हुरूप आला. त्या द्वाड पोरट्यांपायी हे नाव तोंडात आलंय.
मला अभय नाव फार आवडतं.
असं
खरं तर सगळ्याच पुरुषांचं नाव अभय ठेवायला हवं होतं.
<laughs> म्हणजे काय होईल?
नावासारखं वागावं असं त्यांना वाटेल.
हम्म, पण आमचे चिरंजीव तसेच आहेत.
असं?
हो, निर्भयतेने कोणत्याही मैत्रिणीला घरी आणतो आणि फक्त परीक्षेला भीतो. <laughs> उलट व्हायला हवं होतं. पण थोड्या नाखुशीच्या स्वरात ती म्हणाली,
तुमचा अभयवर राग आहे का? तो चांगला आहे.
नाही नाही, चांगला आहे म्हणूनच जास्त अपेक्षा आहेत. जाऊ दे. तुमचं नाव?
अय्या, मला अहो काय म्हणताय? मी अभयच्याच वर्गात आहे.
<laughs> अरे मग एकदा या ना.
पहा, तुम्ही पुन्हा
अरे हो, बरं, मग कधी येशील?
<laughs> पुढच्या आठवड्यात येईन, पण जमलं नाही तर रागवू नका. हां, स्कॉलरशिप टिकवून काहीही कर अशी घरची ऑर्डर आहे.
म्हणजे काय? अच्छा अच्छा अच्छा, नाही नाही, मग काय आग्रह नाही करत, पण येत जा.
<laughs> नक्की. अच्छा जाऊ. अभयला सांगा मी भेटले होते म्हणून.
हां हां हां. अगं पण अभयने विचारलं तर कोण भेटलं म्हणून काय सांगू?
अय्या, मी नावच नाही सांगितलं ना.
हां हां,
मी अलका सोहनी.
Okay, all right. तिच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत मी म्हणालो, पोरगी अशी हवी. दोन चार दिवसांनंतर रात्री झोपता झोपता बाईसाहेबांनी विचारलं,
परवा कोण भेटलं होतं?
कोण?
हं? अभयच्या वर्गातलं.
हा, अलका सोहनी.
हम्म
काय मुलगी आहे म्हणून सांगू.
बर.
अभयला म्हणावं मैत्री जोडावी तर अशा मुलींशी.
हां, तुम्हाला ती बरीच आवडली म्हणे.
म्हणे म्हणे म्हणजे काय? हा, सरळ बोल की.
म्हणजे
तुका म्हणायच्या पद्धतीवर काय बोलतेस?
तुम्ही बऱ्याच गप्पा मारल्यात म्हणे.
कोण म्हणतं?
ज्यांचं लक्ष होतं ते.
सरळ बोलायचं असेल तर बोल.
तुम्हाला पोरांच्या भाषेत सांगू का?
हां, म्हणजे पोरं म्हणजे तेच ना, ते सू नू मू कू हीच ना?
हो हो हो, तीच.
हां,
ती अभयला म्हणाली, तुझ्या वडिलांना तात्या म्हणू नकोस, डॅडीच म्हण.
काय? बरं. बाईसाहेबांनी हे सांगताच मी आत्ताही लेंग्याची नाडी नीट आहे ना हे पाहिलं. का डॅडी का?
सांगते ना. सू म्हणाली, तुझे ते डॅडी त्या अलका बरोबर पंधरा मिनिटं गूळ काढत उभे होते.
तर सूचना नाकातून सू सू आवाज होईतो बर्फाच्या लादीवर तिला झोपवावी असं वाटलं. पण मनातला प्लॅन बायकोला सांगावा तर ती कोणत्या अर्थाने कोणती गोष्ट घेईल ह्याची गॅरंटी नाही. केव्हा केव्हा इतकं ऐकते की पती ह्याची देव ललनांना हे कोणत्या तरी नाटकातलं गाणं हिच्यावरून लिहिल्यासारखं वाटावं, तर कधी कधी ह्याच्या उलट परिस्थिती. काय करू? अभयला कसं वाचवू? कुणाकुणापासून वाचवू? ही मुलं एवढी पुढे कशी गेली? बोटातली अंगठी बोटातल्या बोटात फिरवत मी विचार करत पडून राहिलो. ही अंगठी जादूची हवी होती. मग मी ती घासली असती. त्यातून मग एक राक्षस आला असता, हात जोडून उभा राहिला असता. मग कोणताही प्रॉब्लेम त्याने चुटकीसरशी सोडवला असता. ह्या विचारासरशी उगीच चाळा म्हणून मी हातातली अंगठी पलंगावर घासली. आणि काय चमत्कार सांगावा, पलंगा शेजारी एक अवाढव्य पण गुलामासारखा राक्षस उभा.
हुकुम मेरे आका, आज्ञा व्हावी.
हा, अरे, अभयचं रक्षण करायचं आहे.
कुणापासून?
तेच नेमकं कळत नाही.
<laughs> मी दाखवू.
हो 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 हो, जरूर जरूर दाखव.
लक्षात ठेव, तुझ्या अभयला शत्रू खूप आहेत, त्यातले काही अजिंक्य आहेत.
हं, काय? हा हा, तुला सुद्धा?
हो, मला सुद्धा.
बरं, मग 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 दाखव तर खरं.
चल माझ्या बरोबर.
राक्षसाचं बोट धरून बाहेर पडलो, कुणालाही न सांगता. बाहेर पडल्याबरोबर राक्षस म्हणाला,
आता माझ्या खांद्यावर बस, म्हणजे तूही अदृश्य होशील
हा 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 हो हो हो
आणि आपल्याला आकाश मार्गाने जाता येईल.
हो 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 हो. आ, त्याच्या खांद्यावर बसताच त्याने उड्डाण केलं. उडता उडता तो बोलत होता.
आपण प्रथम अभयच्या कॉलेजात जाऊ.
राक्षस मला थेट वर्गात घेऊन गेला. जत्रा भरावी तसा वर्ग भरला होता. प्राध्यापक निर्विकार चेहऱ्याने भराभर बोलत सुटले होते. किल्ली संपे तो ते बोलणार होते. काही ऐकत होते, काही तसं दाखवत होते. मागच्या बाकांपर्यंत त्यांचा आवाजही पोचत नव्हता. तिथे काही पोरं डिटेक्टिव्ह कादंबऱ्या वाचत होती, काही पत्र लिहित होती, तर एक दोन पोरं चक्क झोपली होती. प्राध्यापक आणि विद्यार्थी ह्यांच्यात काही नातच निर्माण झालेलं नव्हतं. मी फार अस्वस्थ झालो. तिथून राक्षसाने मला कोणत्या तरी थिएटरमध्ये नेलं. हाताच्या तर्जनीवर वही मध्यभागी ठेवून वह्या गोलगोल फिरवत शेकडो मुलं रांगेत उभी होती. सर्व कॉलेजला दांड्या मारून आलेली होती. आज जो शो चालू होता त्या शोची बाल्कनी पोरांनीच भरली होती. मुलगा मुलगी ह्यासारखा क्षुल्लक भेदभाव तिथे नव्हताच. हातात हात गुंफलेले होते. क्वचित ह्याही पुढचे खेळ तिथे आपपरभाव न मानता चालले होते. पडद्यावर तर विचारायलाच नको असे देखावे होते. सूर होते तसेच असुरही. रंग होते आणि कापडाचं रेशनिंग होतं. जे काही तोडके मोडके कपडे अंगावर होते तेही काढण्याची तिथे तयारी आणि शर्यत होती. मला हिरोईनच्या जागी तिथे जपानी पद्धतीने शिवलेला चायनीज ड्रेस घालून आलेली सू दिसली आणि बटणं शोधायच्या निमित्ताने अंगाला झोंबणारी अभयची मित्रमंडळी हिरोच्या जागी दिसली. राक्षस मला बाहेर घेऊन आला तर समोर सुमारे पाचशे लोक इम्पोर्टेड कापडाचे सूट घालून उभे. राक्षसा, हे कोण?
हे प्रोड्युसर्स, फायनान्सर्स आणि डिस्ट्रीब्युटर्स.
हम्म हा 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 अरे पण ह्या सगळ्यांचे चेहरे एवढे हुबेहूब कसे?
<laughs> एकसारखे चित्रपट काढून ते तसे झाले आहे.
हा, अरे बापरे.
शेळपट हिरो आणि तरीही त्याच्यावर फिदा होणाऱ्या सुंदर पोरी,
हम्म
यांची पैदास यांनीच केली आहे. तुला त्यांच्याशी लढायचं आहे.
अरे बापरे. तिथून आम्ही एका हॉटेलात गेलो. हॉटेलच्या आतल्या भागात परमिट रूम होती. तिथे दोन चार विद्यार्थी होतेच. तिथून राक्षसाने मला एका डिपार्टमेंटल स्टोअरमध्ये नेलं. Transistors, tape recorders, record changers, stereophonic speakers, amplifiers आणि टेलिव्हिजन्स या सर्वांकडे बोट करत राक्षस म्हणाला,
पहा, तुला ह्यांच्याशी पण युद्ध करायचं आहे.
ह्यांच्याशी? पण ह्यांनी काय केलंय?
यांनी ह्यांनी काही केलं नाही, पण man behind the machine is more important. त्या माणसानी यंत्रांचे आवाज वाढवले, आतला आवाज मारला.
कसा?
दोष यंत्रांचा नाही, माणसांचाच आहे. टेप रेकॉर्डरचा उपयोग एका तरी मुलानं लेक्चर्स चांगली भाषणं, उत्तम वैचारिक काव्य टेप करण्यासाठी केला. जे थिएटरात तेच घरात. हम तुम एक कमरे में बंद हो.
हो हो, खरंय.
आणि आणि टीव्हीनं तर घराघरांची थिएटर्स बनवली.
राक्षस चिडून म्हणाला <laughs> आणि मी हसलो. दुकानातून बाहेर पडताना राक्षस म्हणाला,
हे उघड उघड दाखवता येणारे शत्रू. यानंतर सध्याच्या परिस्थितीत ज्यांची नावं घेता येणार नाहीत असे शत्रू अनेक आहेत, त्यांच्याबद्दल मी बोलत नाही.
तू कोणाबद्दल बोलतोयस ते कळलं. राक्षसा, राक्षसा खरं तर तेच जबाबदार आहेत.
त्यांच्याशी पण लढावं लागेल. ही सगळी एका बाजूला आणि एका बाजूला अभय आणि तू.
हं? हं? दरदरून घाम येऊन मी जागा झालो. त्यानंतर चार पाच दिवसांनी म्हणजे पुन्हा एका रविवारीच मला अलका दिसली. मी तिला खूप आग्रह करून माझ्याबरोबर घरी घेऊन आलो. अभय काहीतरी करत होता. त्याला मी बाहेरच्या खोलीत बोलावलं.
तू होय?
हो, अ, चालेल ना ह्यावेळी आलं तर?
हो, त्यात काय आहे?
मी अलकाला म्हणालो, मी आता माझं काम करून येतो, तू बस, चालेल ना?
हत्तीच्या चालेल की. आणि अभय आहेच ना, बोलशील ना रे?
तिने निर्व्याज स्वरात विचारलं.
<laughs> आयला, आपलं काय भांडण झालंय न बोलायला? झपचटच आहेस ना तू.
कमीत कमी ह्या मुलीशी तरी ह्या भाषेत बोललं जाऊ नये असं मला वाटून गेलं. पण तसं मी न दर्शवताच बाहेर पडलो. बरोबर अर्ध्या तासात मी परत आलो तर बाहेरून मला मोठमोठ्या आवाजात मोठमोठ्याने म्हटलेली गाणी ऐकू आली. झिंटूचा आवाज सर्वात मोठा होता. ही अलका पण अशीच, असा विचार करत करत मी बेल वाजवली. बाईसाहेबांनी दार उघडलं. दार उघडल्याबरोबर गाण्याचा आवाज वाढला. हम्म, बाराखड्या आल्या वाटतं सगळ्या, म्हणजे सू नू मू.
कोण? आणि कोक्या सुद्धा.
हम्म, बाईसाहेबांनी यादी पुरी केली. अलका पण आहे का आत?
छे, ती कधीच गेली.
गेली?
मग त्या धांगडधिंग्यात ती कशी रमणार? ती जाते म्हणाली. चिरंजीव ऑल राईट म्हणाले.
वाईट वाटून घेऊन फायदा नव्हता तरी वाईट वाटलं. अभयबद्दलचे विचार डोक्यात असतानाच एके दिवशी एक पत्र आलं. केळकर नावाच्या गृहस्थाने सव्वीस वर्षांनंतर पत्र पाठवलं होतं. त्याने कळवलं होतं.
स न व्ही व्ही. आपण वर्गबंधू, पण मॅट्रिक नंतर भेट नाही. बहुतेक सर्व मित्रांबद्दल हे असंच झालं आहे. मरेपर्यंत मैत्री सोडायची नाही अशी आपण त्या वयात वचनं दिली घेतली होती. मोठ्या मिनतवारीनं मी मिळतील तेवढ्यांचे पत्ते मिळवून माजी विद्यार्थ्यांचा मेळावा जमवीत आहे, तेव्हा अवश्य यायला हवं.
मी बाईसाहेबांना सांगितलं, काय वाटेल ते करून आपण जायचंच बरं का.
तुमचे क्लासमेट्स, मी येऊन काय करू?
स्वतःच्याच मित्रांच्या ओळखी पुन्हा करून घ्याव्या लागतील, इतका काळ मध्ये गेलाय.
मग जाऊच नका.
स्वतःसाठी जायचं नाहीये, मी फक्त अभयचा विचार करतोय.
मग? हम्म.
मुद्दाम ओळखी करून घेणार आहे. त्यांच्यापैकी कुणाचीही पोरगी घरात आली तर मला काहीही वाटणार नाही. गोखल्यांची आठवण मध्यंतरी एवढ्याचसाठी झाली होती आणि अलकाची ओळख पण त्याचसाठी वाढवायची होती. आणि ह्याच उद्देशाने मी गेलो आणि मी भूतकाळात हरवलो. चाळीस पंचेचाळीस मित्रांपैकी फक्त सोळा येऊ शकले. केतकर डॉक्टर झाला होता. वाईकरचं स्वतःचं ऑफिस होतं. बापट प्राध्यापिका झाली होती. सावरकरच्या फॉरेनच्या वाऱ्या झाल्या होत्या. देशमुख मात्र जसा होता तसाच राहिला होता. <laughs> तो सचिवालयात हेडक्लार्क होता. मी आवर्जून सगळ्यांचे पत्ते घेतले. कुणाकुणाला मुली किती हेही विचारून घेतलं. आमचं चहापाणी झालं. परस्पर ओळखींचा ओळखींचा म्हणण्यापेक्षा गेल्या सव्वीस वर्षातली प्रगती सांगण्याचा कार्यक्रम चालू असताना एक काळी जाडजूड बाई एका अतिशय हँडसम पुरुषाबरोबर आली. अरे ही ही यमुना तर नव्हे? Yes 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 yes, Yamuna Yamuna कार्लेकरच ही. आ, तिनेही मला ओळखलं. वर्गात असताना तिच्या रूपामुळे आणि राहणीमुळे तिच्याशी फारसं कोणीही बोलत नसे. आता तिच्या अतिसामान्य व्यक्तिमत्वात अवाढव्य स्थूलपणाची भर पडली होती आणि हिला एवढा रुबाबदार नवरा भेटावा. मी तिला खूण करताच ती माझ्याच शेजारी येऊन बसली. मी माझ्या बायकोची आणि तिने तिच्या यजमानांची ओळख करून दिली. तुझी मला सगळी हकीकत सांग.
सगळ्यांना एकदमच सांगते.
यमुनाने मोकळेपणाने आम्हा सगळ्यांना तिची माहिती सांगितली. तिच्या छोट्याशा भाषणात तिने सर्वांना जिंकलं. ती म्हणाली.
मी इथे पाऊल टाकताच सर्वांनी मला ओळखलं असणार यात शंका नाही. जशा अप्सरा लक्षात राहतात तशाच माझ्यासारख्या मुलीसुद्धा. मी पूर्वाश्रमीची यमुना कार्लेकर. माझं आत्ताचं आडनाव पोतनीस. यमुना नाव मला शोभतं म्हणून ते बदललेलं नाही. तेव्हा शोभत होतंच आणि आता आता तर मी पावसाळ्यात ते यमुनेचं पात्र जसं विशाल दिसतं तशीच झाले, म्हणून आता जास्त शोभतं. माझ्या अंगावरची साडी मला मुळीच शोभत नाही, पण कोणतीही साडी नेसली तरी तीच कॉमेंट येणार आणि काहीतरी नेसायला हे हवंच. असं माझे मिस्टर इथे बिझनेस करतात. ते फार गुणी आहेत. त्यांनी मला पसंत केली म्हणून मी हे म्हणत नाहीये. एवढ्या रुबाबदार माणसाने मला कसं पसंत केलं असं विचाराल तर सांगते, जातीच्या सुंदराला काहीही शोभतं, माझ्यासारखी पत्नीसुद्धा.
टाळ्यांच्या गजरात ती हसत हसत खाली उतरली. तिच्या चातुर्यावर मी खुश झालो. सुरेख बोललीस, पण सगळी माहिती सांगितली नाहीस.
सगळी म्हणजे
म्हणजे मुलं बाळं.
तीनही मुलीच आहेत आणि आश्चर्य म्हणजे सगळ्या ह्यांच्यासारख्याच देखणे आहेत.
मुली म्हटल्यावर मी कान टवकारले. <laughs> हा म्हण म्हणजे एकदा आलं पाहिजे.
<laughs> ये ना, जरूर ये. ऑफिसात फोन करून कळव.
अरे वा, नोकरी पण करतेस?
<laughs> होय, सचिवालयात आहे.
अरे मग माझं ऑफिस फाउंटन जवळच आहे.
मग ऑफिसातच ये ना.
हां ठीक आहे ठीक आहे. आम्ही दिवस ठरवला, हॉटेल ठरवलं. ह्या पुढच्या पिढीला कोणाबद्दलही आदर नाही. कॉलेज आणि शिक्षणाचा तर खेळखंडोबा, ह्यावर तर मी बोलतच नाही. पण हे सिनेमे, हे सिनेमे म्हणजे तर विष आहे विष. मी तावातावाने बोलत होतो आणि यमुना शांतपणे ऐकत होती. यमुना, पूर्वी आई वडील आधी सिनेमे बघत आणि मग मुलांना पाहण्यासारखं आहे की नाही हे सांगत. आता मुलं अगोदर पाहतात आणि आई वडिलांना दाखवण्यासारखं आहे की नाही हे सांगतात.
तू एवढा निराश का होतोस?
नाही ग, म्हणजे माझं पोरगं फार गोड आहे ग.
हं.
तो खूप कोणीतरी मोठा व्हावा, चांगला व्हावा यासाठी मी मी मासळीसारखा तडफडतोय.
हं.
पण त्याच्या त्या अहोरात्र टीव्ही, नटनट्या, सिनेमे ह्यांच्या गप्पा, भटकणं आणि मैत्रिणी ह्यापायी हैराण झालोय मी. अगं त्याची नुसती भाषा ऐक एकदा.
अरे पण
आणि मैत्रिणी तर अशा आहेत, त्यांच्या पालकांना तरी मुलींचं वागणं कसं टॉलरेट होतं? सून व्हायच्या लायकीची एकही नाही. कमीत कमी त्याचा चॉईस उच्च व्हावा. Yamuna, Yamuna, I want your help in this matter.
काय करू सांग?
मला चार पाच चांगल्या घराण्यातल्या मुलींची ओळख करून दे बस. व त्यांचा सहवास.
थोडक्यात म्हणजे कंट्री पिऊ नकोस, भारी पी.
हम्म, चालेल, तसंच समज हवं तर, कारण हा आयुष्यातला आलेला विलक्षण वेग मी थोपवू शकत नाही.
आत्ता खरं बोललास.
मला ते समजतंय ग, आणि तरीही मी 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 गोंधळलोय. आमच्या लहानपणी आमची पिढी आईवडिलांपासून जेवढी दूर नव्हती तेवढी ही पिढी आत्ताच दूर गेली असं वाटतं. यावर यमुना म्हणाली,
हे खरंय, आपली पिढी पिढीच वाटत नाही. <laughs> माझं सांगते, माझ्या लहानपणी मी आईवडिलांच्या गाद्या घातल्या आणि आता मुलींच्या गाद्या घालते. <laughs> आपली पिढी गाद्या घालणाऱ्यांचीच.
<laughs> माझी ह्यालाही हरकत नाही, फक्त त्यांनी प्रगती दाखवावी, अभिरुची वाढवावी.
हम्म.
आणि तेवढ्यात अचानक समोर Zhindu आणि मागे त्या सगळ्या बारा खड्या, शिवाय तो कोक्या. मी मग सगळ्यांची ओळख करून दिली. सगळे आमच्या देखत फॅमिली रूममध्ये गेले. ह्यानंतर दोन दिवसांनंतरची गोष्ट. कामावरून येऊन मी विश्रांती घेत पडलो होतो. तेवढ्यात दार लोटून अभय आला. त्याच्याबरोबर एक चाळीस बेचाळीस वर्षांची बाई होती. चाळीशीत देखील सौंदर्य कसं टिकवावं हे कोणत्याही ब्युटी पार्लरमध्ये न जाता प्रत्येकीने हिच्याकडून शिकावं असा विचार मनात येऊन गेला.
डॅडी, ही सूची आई.
हा, हम्म हम्म नमस्कार, या ना या, बसा. तेवढ्यात चिरंजीवांचा एक मित्र आला. दोघं आतल्या खोलीत गेली. आता या सूच्या आईशी मी काय बोलणार? बरं, आज ही का आली? चिरंजीवांनी मामला वाढवला तर नाही ना? सूची आई म्हणजे पंचकन्यांपैकी कुठल्या सूची आई?
हे सगळं विचारण्यासाठी मी चिरंजीवांच्या खोलीकडे निघालो आणि दाराशीच थांबलो, कारण चिरंजीव सांगत होते.
आईला परवा आमच्या डॅडींनी लाजच आणली रे.
काय केलं?
अरे हॉटेलात एक हॉरिबल टेरिफिक बोर बाईला घेऊन बसले होते. बरं फॅमिली रूम मध्ये तरी बसायचं, तेही नाही.
सू म्हणते ना तेच बरोबर आहे, ते तात्याच आहेत रे.
हा ना, माझा साला भेजाच त्या दिवसापासून आउट झाला. साला माणसाला काही चांगला चॉईस हवा की नको यार. मला डॅडींची कीव आली म्हणून आज एक गुगलीच टाकली डॅडीवर.
साला सरस बापावर गुगली. ग्रेट. काय केलंस रे?
सांगतो सांगतो. अरे मुद्दाम सूच्या आईला घेऊन आलोय, ती सू सारखीच सोशल आहे. I want to teach daddy. त्यांनी आहे ना अशा बायकांशी फ्रेंडशिप करायला हवी. हा, ते आईला तेवढ्याचसाठी तर दुपारच्या सिनेमाला फुटवलीये.
आईला सॉलिड रे. What's our plan?
आता आपण इथून फुटायचं. Daddy needs privacy.
साला कडक.
हा, सूची आई पुन्हा या घरी कोणत्याही कारणाने आली किंवा पुन्हा नाही आली की मी एक ठरवणार, बापाला तात्या म्हणायचं की डॅडी.
काय?
<laughs>
हे ऐकून माझी अवस्था कशी झाली सांगू? दोन थेंब जमिनीवर टाकून चिकटवून उभ्या केलेल्या मेणबत्तीसारखी. त्या मेणबत्तीसारखा मी उभा राहिलो. पाय चिकटलेले, देह थिजलेला आणि डोकं ज्योतीसारखं पेटलेलं.
आताच आपण Zhindu या Va Pu Kale लिखित कथेचं अभिनाट्य वाचन ऐकलं. यातील सहभागी कलाकार nikhil hazare, anand kekan, milind safai, sandip bhagwat, लतिका गोरे, Namrata Kadam. निर्मिती सहाय्य लीना साळसकर यांचं आणि सादरकर्त्या उमा दीक्षित. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.